आजच्या भागामध्ये आपल्याला past perfect tense म्हणजे काय, पूर्ण भूतकाळ पाहायचा आहे. पाठीमागच्या भागामध्ये आपण पूर्ण वर्तमान काळ पाहिला होता. पूर्ण वर्तमान काळाची रचना कशी होती? कर्ता, कर्त्याच्या नंतर हॅव किंवा हॅज घ्यायचं होतं आणि त्या क्रियापदाचं तिसरं रूप आणि न असेल तर कर्म घ्यायचं होतं. आता या पूर्ण भूतकाळाची रचना कशी आहे रे? कर्ता, कर्त्यानंतर हॅड घ्यायचे.
प्लस
सगळ्याच कर्त्यासमोर आज आपल्याला हॅड घ्यायचे. काय घ्यायचंय?
क्रियापदाचे
हॅड. आणि हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप आणि कर्म. समजलं? कर्ता प्लस हॅड प्लस क्रियापदाचे तिसरे रूप आणि कर्म.
क्रियापदाचे तिसरे रूप.
क्रियापदाला शेवटी ल, ला, ली, ले, लो आणि त्याच्यानंतर होता, होती, होते, होतात असं जर सहाय्यकारी क्रियापद असेल तर तो कोणता काळ समजायचा? पूर्ण भूतकाळ. तर आज सगळ्याच कर्त्यासमोर आपल्याला हॅड घ्यायचे. काय घ्यायचे? हॅड घ्यायचे. त्यामुळे वाक्य चुकवायचे नाही. बघा, पहिलं वाक्य आहे, आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात केलेली होती. आम्ही क्रिकेट खेळायला, वाक्य किती पण मोठं असेल नंबर दिला तर चुकत नाही. खेळायला सुरुवात केली होती. पूर्ण काळामध्ये तुम्हाला काय आलं पाहिजे रे? क्रियापदाचं तिसरं रूप आलं माहिती पाहिजे, बरोबर आहे? बघा, वाक्यामध्ये सुरुवात केली आहे क्रियापदे आणि बघा शेवटी ली आले का? सुरुवात केली, ल, ला, ली, ले, लो आणि त्याच्या पुढं होता, होती, होते, होतात असे शब्द असेल तर तो कोणता काळ आहे? पूर्ण भूतकाळ.
भूतकाळ.
ह्याला नंबर द्यायचा. आम्हीला 1 नंबर, क्रिकेटला क्रिकेट खेळायला 2 नंबर, सुरुवात केलीला 3 आणि होतीला 4 नंबर.
एक, दोन, क्रिकेट खेळायला दोन, चार,
तर काय करायचं आपल्याला? याचा इंग्रजी रूपांतर करायचे. मग काय करायचं? नंबर कसे द्यायचे?
एक, चार, दोन.
1, 4, 3, 2. हे पण समजलं पाहिजे. नुसतं 1 3 2 1 4 3 2 असं सांगून उपयोग नाही. एक म्हणजे काय? कर्ता. म्हणजे मराठी वाक्यामध्ये 1 नंबरला कर्ता असतो आणि इंग्रजी वाक्यामध्ये कर्ता सुद्धा 1 नंबरलाच असतो.
करता.
मग आम्हीला कोणता शब्द आहे? We.
Had.
We. We नंतर काय घ्यायचं आपल्याला?
Had. Had.
Had. We had.
Had.
त्यानंतर काय घ्यायचंय? 3 नंबरचा शब्द सुरुवात केली.
Start.
मूळ क्रियापद आहे सुरुवात करणे. मग त्या सुरुवात करण्याला कोणता शब्द आहे?
Start.
Start. आणि त्याचं तिसरं रूप आहे स्टार्टेड.
Start.
स्टार्टेड, ईडी प्रत्यय लावायचा शेवटी, स्टार्टेड. आणि क्रिकेट खेळायला. आता हे उलटून लिहायचं, असं उलटून लिहायचं. ला खेळायला, लासाठी कोणता शब्द आहे?
Play. To play.
To, To play आणि क्रिकेट.
Play. Cricket.
बघा, we had started to play cricket.
Cricket.
त्याच्यानंतर बघा, त्याने आंबा खाल्लेला होता. त्याने आंबा खाल्लेला.
होता. होता.
आता बघा, ला आलं का क्रियापदाला ला, आणि ला नंतर होता शब्द. मग कोणता काळ समजायचा? पूर्ण भूतकाळ.
पूर्ण भूतकाळ.
मग त्यानेला 1 नंबर, आंबाला 2, खाल्लेला 3 आणि होताला 4.
2, 3, 4.
आता त्याने हा कर्ता आहे मराठीतला, इंग्रजीमध्ये ते किती नंबरला घ्यायचा आहे? 1 नंबरला. त्यानेला कोणता शब्द आहे रे? ही.
He.
ही नंतर काय घ्यायचं आपल्याला? Had.
Had.
He had. Had नंतर क्रियापदाचे तिसरे रूप खाल्लेला, खाणे.
He
खाणे हे मूळ क्रियापद आहे, त्याच्यासाठी कोणता शब्द आहे? ईट. आणि ईटचा आपल्याला तिसरं रूप घ्यायचंय, कोणते रे?
Eating.
Eating आहे का?
Eaten.
Eating आपल्याला चालू काळामध्ये वापरायचं होतं.
Eaten. Eaten.
We had eaten, एकच आंबा आहे म्हणून a mango.
A mango. Mango.
He had eaten a mango. त्याच्यानंतर पुढचा बघा, केदार शाळेला गेलेला होता. तेच तेच शब्द मी का घेते, तुमचं घरी करताना उत्तर चुकू नये म्हणून, तरी पण बरेच विद्यार्थी चुकायला लागले. केदार शाळेला
गेला होता.
गेलेला
होता.
होता म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे, गेलेला होता, केदार शाळेला गेलेला होता. बघा, केदारला किती नंबर द्यायचा हर्षद? 1 नंबर.
1, 2, 3, 4.
शाळेला 2, गेलेला 3 आणि होताला 4. बघा, केदार इंग्रजी वाक्यामध्ये केदार किती नंबरला लिहायचे आपल्याला?
1.
एकच, कारण तो काय रे? कर्ता. केदार Had.
Had.
हा, आता गेलेला, जाणे हे मूळ क्रियापद आहे, गो.
Go. Go school.
आणि गोचं तिसरं रूप काय रे? हा, गो, वेंट आणि त्या दिवशी झालं होतं आपलं Go, gone.
Going.
Kedar had gone शाळेला, ला ला School.
To school. To school.
समजलं? Kedar had gone to school. English शिकण्याचा प्रयत्न केला होता, केलेला होता. मी english शिकण्याचा प्रयत्न केलेला होता. बघा यश, मी काय करता, त्याला किती नंबर द्यायचा?
एक,
1. english शिकण्याचा 2 नंबर, प्रयत्न केलेला 3 नंबर आणि होताला 4.
दोन, तीन, होताला चार.
बघा, प्रयत्न केलेला आहे मूळ मुख्य क्रियापदे केलेला, लाच्या नंतर होता शब्द आलाय म्हणून तो कोणता काळ आहे? पूर्ण भूतकाळ. मग आता इंग्रजी वाक्य करताना मीला कोणता शब्द आहे?
I.
I. I नंतर काय घ्यायचं आपल्याला? हॅड. I had. त्यानंतर काय करायचंय? क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे. प्रयत्न केलेला, मूळ क्रियापद आहे प्रयत्न करणे, त्यासाठी कोणता शब्द आहे प्रयत्न करण्याला? ट्राय. त्या ट्रायचं तिसरं रूप लिहायचं आपला प्रयत्न केलेला, tried. I had tried. बघा TRY try होते, TRY. जर क्रियापदाला शेवटी वाय असेल तर त्या वायचा लोप होतो आणि IED प्रत्यय लागतो. TRIED tried. I had tried शिकण्याचा टू, शिकण्याला कोणता शब्द आहे? Learn.
English.
English. I had tried to learn english. समजलं? पुढचं बघा, राजूने चित्र काढलेले होते. राजूने चित्र काढलेले.
काढलेले होते.
आराध्या सांगतेस का सर? हा सांग, फक्त नंबर नाही सांगायचे, पूर्ण वाक्य सांगायचे. हा, राजूने 1 नंबर, चित्र 2, काढलेले 3 आणि होते 4.
एक, दोन, तीन, होते चार.
बघा, काढलेले ले आले शेवटी, ले पुढे कोणता शब्द आहे? होते. होते हे सहाय्यकारी क्रियापद आहे. सांग, राजूने, राजूला राजू तसंच ठेवायचं, राजू. राजू नंतर काय घ्यायचं आपल्याला?
Had.
Had. Raju had. Had नंतर क्रियापदाचं तिसरं रूप, कोणतं क्रियापद आहे मग? काढलेले. मूळ क्रियापद काढणे झालं आणि काढलेले मूळ क्रियापद ड्रॉ आणि ड्रॉचं तिसरं रूप काय?
Draw. Draw. Draw picture.
Drawn. DRAWN, drawn. Raju had drawn a picture. समजलं? पुढचं वाक्य पहा.
तो english बोलायला शिकलेला होता. तो english बोलायला
शिकला होता. शिकलेला
शिकलेला होता.
होता.
कोण सांगते वाक्य पूर्ण? हा, सांग दीपाली.
He had एक तोला एक नंबर.
हा. हा, नंबर तोला एक नंबर. हा.
english बोलायला दोन.
हा, english बोलायला दोन, शिकलेला तीन आणि होताला चार.
शिकलेला तीन, स्वतःला चार.
हा.
He
he
had
had, त्या ठिकाणी कोणतं क्रियापद आहे रे?
to study.
शिकले. शिकले. आणि अभ्यास करणे म्हणजे स्टडी. शिकलेला, शिकलेला.
To learn.
हा, आता लर्नचं काय करायचं आपल्याला? तिसरं रूप लिहायचे. कोणतं आहे तर लर्नचं रूप?
Learn.
Learn, LEARNT. He had learn, LEARNT, learn. हा, सांग.
To speak.
to. हा, बघा दीपाली, म्हणून तर दीपालीचे सगळे वाक्य बरोबर येतात. He had learn to speak. तो english बोलायला शिकलेला होता.
नाही मॅडम, स्पीक english.
हो, english राहिले की बरोबर आहे. हा, स्पीक english.
English.
बघा, फक्त किती दीपालीच लक्ष आहे का रे? चुकल्यावर सांगायचं असते ना. हा, he had learn to speak English. आणि english जर नसतं तर काय झालं असतं मग? तो बोलायला शिकलेला होता. He had learn to speak एवढं झालं असतं. english शब्द आहे ना, तो राहिला होता आपला. त्यानंतर बघा, मी पत्र लिहिलेले होते. मी, सोमेश्वर सांग, मी पत्र.
लिहिलेले होते.
हा, सांग मला पूर्ण वाक्य इंग्रजीमध्ये.
I number number number.
लिहिलेले. हा, सांग.
मी ला एक,
हा, मीला एक नंबर. हा, पत्रला दोन, लिहिलेला तीन आणि होतेला चार.
दोन, लिहिलेला तीन,
हा, मी साठी कोणता शब्द आहे?
I
I. I नंतर काय लिहायचंय?
had
had. I had लिहिलेले. मूळ क्रियापद कोणते रे? लिहिणे.
read.
लिहिणे. लिहिण्यासाठी कोणता शब्द आहे?
Writing, writing,
right. Right, right. राईटचं आपल्याला तिसरं रूप लिहायचं. कोणतं आहे?
writing.
रिटन.
Return.
रिटर्नचं स्पेलिंग बघा,
WRITEN.
WRITTEN. I had written a letter.
Written. A letter. Letter. A Letter.
A letter. एकच पत्र आहे म्हणून अ लेटर. आता पुढचं एक छोटं वाक्य घ्या. मी त्याला ओळखलेले होते. मी त्याला ओळखलेले
होते.
आता हा नवीन घेतला क्रियापद हा, ओळखले. हा, मीला किती नंबर? एक. त्याला दोन, ओळखलेला तीन आणि होतेला चार.
होते.
सोमेश्वर, लक्ष नाही तुझं.
I.
इंग्रजी वाक्य करताना 4 1 4 3 2 घ्यायचं. एक नंबरला काय आहे?
I.
I. I नंतर Had.
Had. Had. I had.
Had. आता क्रियापद आहे ओळखणे. मूळ क्रियापद काय? ओळखणे. मग त्या ओळखणेला कोणता शब्द इंग्रजीमध्ये? No.
No.
KNOW.
KNOW.
आणि त्या नोचं आपल्याला किती रूप घ्यायचंय? तिसरं रूप घ्यायचंय.
No.
Known. I had known. आणि नोन नंतर काय घ्यायचंय? त्याला. त्याला कोणता शब्द? हिम. बघा, I had known him. मी त्याला ओळखलेले होते.
होते.
समजले वाक्य? बघा, आजच्या पूर्ण भूतकाळामध्ये आपल्याला कर्त्यानंतर हॅड वापरायचे, हॅड नंतर आपल्याला क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचे आणि त्याच्यानंतर कर्म घ्यायचे. तर याच वाक्यांचं तुम्ही घरी नकारार्थी वाक्य करून आणायचे, लिहून.